विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त पी बी ग्रुपच्या वतीनं पूर्वसंध्येला हजारो मेणबत्ती प्रज्वलित करून अभिवादन करण्यात आलं.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनाच्या पूर्वसंध्येला प्रबुद्ध भारत तरुण मंडळाच्या वतीनं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक इथल्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा परिसरात दिनांक पाच डिसेंबर रोजी सायंकाळी सात वाजता हजारो मेणबत्त्या पेटवून त्यांना विनम्र अभिवादन करण्यात आलं. यावेळी गणेश पुजारी, पी बी ग्रुपचे प्रमुख गौतम चंदनशिवे, एस के ग्रुप सामाजिक संस्थेचे संस्थापक रविकांत कोळेकर, सामाजिक कार्यकर्ते आप्पा जाधव, सामाजिक कार्यकर्ते अविनाश भडकुंबे, चंद्रकांत सोनवणे, ॲडव्होकेट विशाल मस्के, नितीन बंदपट्टे, अनिल जालंधर, सिद्धांत सुर्वे यांच्या हस्ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. यानंतर सामूहिक बुद्धवंदना झाल्यानंतर उपस्थित मान्यवर व प्रबुद्ध भारत तरुण मंडळ पी बी ग्रुप कार्यकर्त्यांच्या वतीनं हजारो मेणबत्त्या प्रज्वलित करून त्यांना विनम्र अभिवादन करण्यात आलं. यावेळी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या योगदानामुळे भारत देश अखंड भारत असल्याचं प्रतिपादन नगरसेवक गणेश पुजारी यांनी केलं. गेल्या वीस वर्षापासून पी बी ग्रुपच्या माध्यमातून फुलांची आदरांजली वाहिली जाते आणि मेणबत्त्या प्रज्वलित करून अभिवादन केलं जातं. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा मंत्र तरुण मुलांनी आत्मसात करून घेण्याची गरज असल्याचं पी बी ग्रुपचे प्रमुख गौतम चंदनशिवे यांनी सांगितलं. यावेळी पी बी ग्रुप अध्यक्ष आदित्य चंदनशिवे, पी बी ग्रुप उपाध्यक्ष श्रीकांत वाघमोडे, आशिष पात्रे, रवी काकडे, धोंडीबा कापुरे, गौतम शिंदे, अजित अंकुश, अजय कांबळे, लखन पवार, अण्णा जाधव, रवी वाघमारे, मनीष साळवे, सतीश आडाकुल, प्रथमेश सुरवसे, प्रसन्न तळभंडारे, विकी जाधव, मल्लीनाथ तळवार, राहुल बागले तसंच बहुसंख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते.